बदलापूर अत्याचार प्रकरणातील मृत आरोपी akshay shinde याच्या दफनविधीसाठी बदलापूरनंतर अंबरनाथ शहरातूनही विरोध झालाय. गुरुवारी अक्षयचे पालक अंबरनाथमधील हिंदू स्मशानभूमी इथे दफनविधीची जागा पाहण्यासाठी आले होते. त्यानंतर दफनविधीच्या परवानगीसाठी अंबरनाथ पालिकेत गेले असता त्यांचा अर्ज स्वीकारला गेला नाही. तर अंबरनाथ मनसेच्या वतीने सुद्धा शहरात दफनविधी करण्याला विरोध केला गेला. यानंतर अक्षय शिंदेच्या पालकांचे वकील अमित कातरनवरे यांनी पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने सोमवारपर्यंत अंत्यविधी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच न्यायालयाच्या सूचना योग्यच असून अंत्यविधी झालाच पाहिजे, अशी भूमिका राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घेतली आहे. उच्च न्यायालयाच्या सुनावणी दरम्यान नेमकं काय झालं, वकील व गृहमंत्री फडणवीस काय म्हणाले, हे आता आपण पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती एम एम साठे यांच्या खंडपीठाने पोलिसांना लवकरात लवकर जागा शोधून सोमवारपर्यंत अंत्यविधी उरकण्याचे आदेश दिले. सध्या अक्षय शिंदेचे पार्थिव जे जे रुग्णालयातील शवागारात आहे. सरकारी वकील हितेन वेणेगावकर यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले की बदलापूर आणि आसपासच्या परिसरातून दफनविधीसाठी विरोध होत असल्यामुळे अंत्यविधीला उशीर होतोय. आम्ही अक्षय शिंदेच्या पालकांना याची माहिती दिली असून शांत राहण्याचा सल्ला दिलाय, जेणेकरून त्यांना पोलीस संरक्षणात अंत्यविधीच्या ठिकाणी मृतदेह नेता येईल. दरम्यान या प्रकरणी अक्षय शिंदेच्या वकिलांनी म्हणजेच अमित कातरनवरे यांनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजामाता यांचा उल्लेख करत अक्षय शिंदेचे वकील नेमकं काय म्हणाले हे आता आपण पाहूया.
ने क्या बोला है आपको ऑर्डर से मालूम पड़ेगा.
ये आपके एप्लीकेशन क्या फाइल किया बताइए प्लीज.
हमने जो एप्लीकेशन फाइल की है उसमें हमने सिर्फ इतना कहा है कि उसको राइट टू डिसेंट बरियल जो है, उसका जो कॉन्स्टिट्यूशनल राइट है डिसीज्ड का, as per the ruling of the honourable apex court and N H R C guideline, वो प्रोटेक्ट होना चाहिए. और आर्टिकल दो सौ छब्बीस में this court को पावर है, इसलिए हमने ये एप्लीकेशन इमरजेंसी में लगाई थी. सेकेंडली, उसके ऊपर सरकार के वकील ने जवाब दिया कि हम इसको करेंगे, थोड़ा मंडे तक हमको टाइम दीजिए, और वो लोग अभी ढूंढ रहे जगह.
कोर्ट ने क्या कहा? लेकिन जिस प्रकार से जज ने आर्ग्यूमेंट आर्ग्यूमेंट
कोर्ट के कोर्ट ने क्या कहा मैं कुछ नहीं बोलूंगा, क्योंकि कोर्ट ने, मैं being an officer of the court, court ने मुझे इंस्ट्रक्ट किया है कुछ भी चीज अलग नहीं बोलनी है. कोर्ट ने जो कहा है, the judgment speaks better than me.
Amit ji, Thane police को क्या, क्योंकि जगह को लेकर कौन कितने जगहों पे आप लोग गए थे या पुलिस गई थी जो बता रहे लोकल और क्या करें?
As per my instructions from the client, वो अंबरनाथ में गए थे, वहां के सी ई ओ अड़ंगा डाल रहे हैं. हमने डिमांड की है सी ई ओ के खिलाफ एक्शन लेने के लिए. अगर वो डिस्क्रिमिनेशन कर रहे हैं, जानबूझ के अगर जगह नहीं दी है, सिर्फ पब्लिक प्रेशर के ऊपर ये कर रहा है, तो लॉ एंड ऑर्डर की जिम्मेदारी गवर्नमेंट की है और वो अपनी जिम्मेदारी से मुकर नहीं सकते. अगर हम शिवाजी महाराज के अपने वंशज कहते हैं तो शिवाजी महाराज के राज में तो अफजल खान को भी अच्छे से दफनाया गया था, वो तो कितना बड़ा क्रूर था. जिजा माता ने बोला है की शिवबा तुझ्या विरोधात जोपर्यंत तो जिवंत होता तोपर्यंत याशी वैर होतं, जिजा माता का है, जिजा माता का कहना अगर ये लोग नहीं माने, काहे की शिवशाही?
जी हाँ, क्या धमकी भरा पत्र फोन भी आ रहे जिस प्रकार से, किसको किस बारे में क्या बोला गया?
धमकी वगैरह आ रही है सोशल मीडिया पे, हमारे को भी आ रही है, सबको आ रही है। हमने सी एम को और गृह मंत्री को भी लिखा है वो, लेकिन देखिए लड़ना तो पड़ेगा, दूसरा कोई ऑप्शन तो है नहीं।
जगह को लेकर कहाँ रुक रही, कौन अड़चने डाल रहा है, क्योंकि लगातार आप लोग
देखिए सरकार की मंशा होगी ना तो एक मिनट में जगह दे देगी।
बिल्कुल।
आप लोग सब बेहतर जानते हैं कि क्यों नहीं दे रहे। इतना पॉलिटिक्स करना क्या है, ये चीज गलत है।
दरम्यान या प्रकरणी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आता प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस म्हणाले की अक्षय शिंदेच्या अंत्यविधीबाबत उच्च न्यायालयाने दिलेला निकाल योग्यच आहे. कुणीही असलं तरी त्याच्या मृत्यूनंतर अंत्यविधी करणं ही सरकारची संविधानिक जबाबदारी आहे. ती व्यक्ती आपल्याला आवडणारी नसली, समाजविघातक असली तरीही ते करावंच लागेल आणि न्यायालयाने सांगितल्यानुसार प्रशासन कारवाई करेल. दरम्यान या एकूणच सगळ्या गोष्टींना मनसेने विरोध दर्शवलाय. akshay shinde याचा मृतदेह दफन करण्यास ठिकठिकाणी विरोध होऊ लागलाय आणि त्यामध्ये बदलापूरमधील नागरिकांचा विरोध हा सर्वाधिक आहे. त्या पाठोपाठ अंबरनाथमध्ये सुद्धा अक्षय शिंदेच्या मृतदेहाच्या दफनासाठी विरोध दर्शवला जातोय. इतकंच नाही तर ज्या वेळेस यानंतर ठाणे पोलिसांनी अक्षयच्या दफनविधीसाठी जागेचा शोध घ्यायला सुरुवात केली तेव्हा कळव्यामधूनही या गोष्टीस विरोध करण्यात आला. मनसेचे ठाणे उपशहराध्यक्ष सुशांत सूर्यराव यांनी कळवा पोलीस ठाण्यात पत्र लिहित आपला विरोध दर्शवलाय. कळवा शहरातील स्मशानभूमीत विकृत मनोवृत्ती असलेला गुन्हेगार akshay shinde याला दफन करण्यास समस्त नागरिकांचा व मनसेचा विरोध आहे. आम्ही ही दफनविधी करू देणार नाही, तरी त्याचे दफन अन्य ठिकाणी करावे, अन्यथा नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असं सुशांत सूर्यराव यांनी लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान अक्षय शिंदेच्या मृतदेहाच्या दफनासाठी संविधानिक अधिकार असतानाही नागरिकांकडून होणारा विरोध हा योग्य आहे का? उच्च न्यायालय यामध्ये पुढे काय निर्णय देणार? देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेली भूमिका ते पार पाडणार का? याविषयीचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉम आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.